नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मसूरची डाळीची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी मसूरची डाळ घेतली आहे. आता आपण ही डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. आता येथे मी गॅसवर कुकरमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून साजूक तूप टाकून घेणार आहोत. आपले तूप व तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक टीस्पून जिरे, जिरे चांगल्या प्रकारे तडतडायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण सात ते आठ कढीपत्त्याची पाने, चार ते पाच बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या, दोन बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, हिंग, आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपल्या लसूणला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या लसूणला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, आता आपण या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या कांद्याला छान प्रकारे गुलाबी रंग येण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, आता आपण हा टोमॅटो छान प्रकारे मऊसूद होईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपला टोमॅटो छान प्रकारे मऊसूद तळला गेला आहे. आता आपण यामध्ये एक टीस्पून हळद, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून या मसाल्यांना एक मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. आता आपले मसाले चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली मसूरची डाळ टाकून घेणार आहोत. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून पाच मिनिटांपर्यंत या डाळीला अशाच प्रकारे तळून घेणार आहोत.
पाच मिनिटांनंतर आता आपली डाळ चांगल्या प्रकारे तळली गेली आहे. आता आपण यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ, आता आपण या कुकरचे झाकण लावून या कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपण गॅस बंद करून हा कुकर चांगल्या प्रकारे थंड करून घेऊ. आता आपला कुकर चांगल्या प्रकारे थंड झाला आहे. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपली डाळ चांगल्या प्रकारे शिजली आहे. झटपट तयार होणारी मसूरच्या डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.